गर्भवती महिलेला जातीवाचक शिवीगाळ व मारहाण, अॅट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी. अहिल्यानगर तालुक्यातील घोसपुरी येथे एक धक्कादायक प्रकार समोर आला असून दोन ते तीन महिन्याची गरोदर असलेल्या महिलेला गावातील काही पदाधिकाऱ्यांकडून जातीवाचक शिवीगाळ व मारहाण करण्यात आल्याचा आरोप केला आहे. या प्रकरणी अॅट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात येत आहे. पीडित महिलेच्या कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार ते घोसपुरी येथील महाराष्ट्र शासनाच्या जागेवर गेली चाळीस ते पंचेचाळीस वर्ष वास्तव्यास आहेत. यापूर्वी तीन वेळा शासनाकडून घरकुल मंजूर झाले असूनही सरपंच विठ्ठल हंडोरे यांनी जाणूनबुजून अडथळे निर्माण केले. शासनाच्या जागेवर घरकुल बांधता येत नाही असे सांगत त्यांनी मंजूर घरकुल देण्यास नकार दिला. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माजी उपसरपंच विठ्ठल हंडोरे व सध्याचे उपसरपंच संतोष खोबरे जेसीबी मशीन घेऊन पीडितांच्या घराजवळ आले आणि घर पाडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पीडित महिलेची सून कविता स्वामी चव्हाण अंघोळ करून कपडे बदलत होती. त्या अवस्थेतच हंडोरे व खोबरे यांनी घरात घुसून तिच्या अंगावरचे कपडे फाडले. जातीवाचक शिवीगाळ करत तिला केसांनी ओढत घराबाहेर लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. कविता चव्हाण ही दोन ते तीन महिन्याची गरोदर असून तिच्या पोटावर लाथा मारल्यामुळे तिला दुखू लागले आहे. तिच्यावर झालेल्या मारहाणीमुळे ती जखमी झाली असून तिला तत्काळ नगर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. या सदर घटनेची तक्रार नगर तालुका पोलीस ठाण्यात आली असून पोलिसांनी उपचारासाठी पत्र देत तिला रुग्णालयात पाठविले. मात्र हॉस्पिटलमध्ये तिला आणि तिच्या नातेवाईकांना पुन्हा धमकवण्यात आले. तुम्ही जर आमच्या पाहुण्यांविरुद्ध तक्रार केली तर गावात राहू देणार नाही अशी धमकी दिल्याचे पीडितेने सांगितले. या सर्व प्रकारामध्ये संदेश कारले नावाच्या व्यक्तीने देखील पीडितेंना शिवीगाळ करत दमदाटी केली. माझे नाव संदेश कारले आहे, मी काय करू शकतो ते तुम्हाला माहित नाही असे म्हणत त्याने पीडितांना घाबरवण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणात संबंधित आरोपीवर अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत कठोर कारवाई व्हावी अशी मागणी पीडित कुटुंबीय व सामाजिक कार्यकर्त्यांकडून केली जात आहे. प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Nagar.
Police अधीक्षकांची भेट घेतली, त्यांना निवेदन दिले की पारधी समाजावर होणारा अन्याय तो थोडा दूर करा म्हणून. आमच्या माझी भाऊजाई भाऊजाईच्या सुनाला गावातील घोसपुरी गावातील सरपंचांनी दोन्ही सरपंचांनी मारहाण केलेली आहे. पारधी समाजावर ज्या पारधी वाचक पारधड्यांच्या आईचा भोसडा अशा शिव्या दिलेल्या आहेत त्यांनी, आणि त्यांचा काही संबंध नाही त्या घरापाशी जायचा. ती शासनाची जागा होती, शासनाच्या जागेवर तीस चाळीस वर्षापासून राहतात तिथं. तिला मारहाण झाल्यामुळं माझ्या भाऊजांनी मला फोन करून सांगितलं, बा की बुवा असं असं झालेलं आहे, मारहाण झालेली आहे. मग ते पोलीस स्टेशनला आले, नगर तालुका पोलीस स्टेशनला. तिथं पोलिसांनी त्यांना एक अर्ज दिला आणि सिव्हिलला जाऊन चेक करा म्हणून सांगितलं. तर तिथं गेल्यानंतर अं, त्या मुलीला चेक करीत होते डॉक्टर साहेब. तिथं आला एक जण आला, त्यांना काय ओळख, एक जण आला आणि ते म्हटलं की मला मला ओळखलं का? मी म्हणलं नाही बा, आमचा काही संबंध नाही ओळखायचा. त्यांनी लगेच सुरुवात केली ते माझ्या भाऊजाला शिवाय द्यायचा, पारधड्यांच्या आईचा भोसडा, तू कसं काय आमच्या पाहुण्यावर केस करते, मग बघतो म्हणे मी, एवढं बोललो. तर त्याच्यावर गुन्हा दाखल, आमचं म्हणणं आहे की बा दोन्ही सरपंच आणि संदेश कार्यालयावर गुन्हा दाखल व्हावा अॅट्रॉसिटीज.
माझं नाव योगेश सर्जेराव चव्हाण, राहणार घोसपुरी. हे आम्ही घोसपुरीला राहतो आणि तिथे आम्ही राहत असताना ते विठ्ठल हंडोरे आणि संतोष खोबरे हे आमचे, आम्ही घरी कोणी नसताना घरी आले आणि त्यांनी जेसीबी लावला. जेसीबी लावला, माझी भाऊजाई आंघोळ करून घरात घुसली, ते बाहेर निघत नाही म्हणून विठ्ठल हंडोरे आणि संतोष खोबरे यांनी मारहाण केली तिला. मारहाण केल्यानंतर त्यांना साहेबांका आम्ही हॉस्पिटलला आलो. हॉस्पिटलला आल्यानंतर तिथं संदेश कारले साहेब आले. तिथं आम्हाला जातीवादीवर शिवेगाळ केली. शिवेगाळ केल्यानंतर आम्ही इथं डी एस पी ऑफिसला पत्र देण्यासाठी आलो, निवेदन देण्यासाठी. हो, तोफखान्याला तक्रार दिली. आमचं एवढंच म्हणणं आहे की यांच्यावर, या तिघां मान तिन्ही माणसावर गुन्हा दाखल व्हावा.